219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आमदार आशुतोष दादा काळे यांनी दुसऱ्यांदा विक्रमी मतांनी मतदारांनी निवडून दिले आहे. या 2024च्या निवडणुकीत 1,24,624 या विक्रमी मतांनी विजयी केले आहे. राज्यात दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाल्याने एका नव्या विक्रमाची नोंद झाली आहे. त्यामुळे आज कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात मतदारांना पेढे भरवत गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. या प्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे यांनी महाराष्ट्र माझा न्यूजला आपली पहिली प्रतिक्रिया देताना म्हणाले,
आज सार्वत्रिक निवडणूक 2024 याच्यामध्ये 219 कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो. या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने, मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला. जे काही कामं या 5 वर्षामध्ये मी करू शकलो किंवा मंजूर करून आणले, त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. तसेच महायुतीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा, त्यांच्या पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला. तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाढणे साहेब असतील, राजेशजी परजणे असतील, रवी काका बोरावके असतील, यांनी देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली, मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला. मी सर्वांचे, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो, मतदारांचे मनापासून आभार मानतो. आपण पुन्हा एकदा मला पुढचे 5 वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. मागच्या वर्षी, मागच्या निवडणुकीमध्ये 822 मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस 1,24,624 एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि ती अपेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे आणि म्हणून त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.